पुण्यामध्ये Rave Party प्रकरणामध्ये खडसेंचे जावई Pranjal Khewalkarना अटक केल्यानंतर राजकारण चांगलंच तापलंय. यावरून सत्ताधाऱ्यांनी खडसेंना घेरलंय, तर विरोधकांनी यावरून मंत्री Girish Mahajan यांना लक्ष्य केलंय. हे प्रकरण संशयास्पद असल्याचं खासदार Sanjay Raut यांनी म्हटलंय. तसंच गिरीश महाजनांवर राऊतांनी पुन्हा एकदा टीकाही केली आहे.
हा संपूर्ण प्रकार मला संशयास्पद वाटतोय अजूनही. रेव पार्टीचा संशयास्पद. तिथे एखादी पार्टी सुरू असेल, चार दिवस वॉच ठेवून एका माणसावर, म्हणजे कोणावर, तर खडसेंच्या जावयावर चार दिवस वॉच होता म्हणून. एवढा वॉच जर पहलगावमध्ये ठेवला असता तर ते अतिरेकी पळून नसते गेले. बरं, एवढा वॉच जर त्या पहलगावमधला अतिरेक्यांवर ठेवला असता तर ती घटनाच घडली नसती. सव्वीस आमच्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं नसतं आणि ते अतिरेकी आज जे सापडत नाहीत ते सापडले तरी असते झाल्यावर. हे कोणावर आहे? Girish Mahajan. तुम्ही पाहिलं असेल, गिरीश महाजनच्या चेहऱ्यावरती काल असुरी आनंद होता. काय गिरीश महाजनच्या चेहऱ्यावरचा काल जर असुरी आनंद पाहिला असेल तर ह्यामागे काय घडतंय आणि घडवलं आहे हे तुम्हाला लक्षात येईल की इतका आनंद गिरीश महाजनला का व्हावा की खडसेंचा जावई पकडला गेला किंवा त्याला अटक केली. माणसाला आपण मंत्री आहोत हे भान त्याला नाही आहे. त्या माणसाला काल त्याचा उल्लेख केला, हा मोकाट सुटलेला सांड आहे फडणवीस मंत्रिमंडळातला, असं मी काल म्हटलेलं आहे, ते खरं आहे. आणि हाच फडणवीसांना अडचणीत आणणार आहे.
Zee चोवीस तास.